दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धर्मवीर सुनील बागुल यांच्या भाजप प्रवेशामुळे Nashik महापालिकेवर भगवा झेंडा फडकवण्याची शक्यता बळावली आहे. आज मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत धर्मवीर सुनील बागुल, मामा राजवाडे, मनीष बागुल, भिकूबाई बागुल आणि श्रमिक सेनेचे अनेक पदाधिकारी अधिकृतरित्या भाजपमध्ये दाखल झाले. या प्रवेशामुळे Nashik मध्ये भाजप अधिक बळकट होणार आहे असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये दिसून आला. सुनील बागुल यांनी भाजपाचा झेंडा हाती घेताच संपूर्ण शहरात पक्षाची ताकद पोहोचवण्याची जबाबदारी स्वीकारली. ते म्हणाले, माझे योगदान भाजपाला मजबूत करण्यासाठी सदैव राहील. महापालिकेवर भगवा फडकवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू.
माझ्या प्रवेशानिमित्त उपस्थित आपले मंत्री गिरीशजी महाजन साहेब, असं ठरलं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आणि पहिलीच मीटिंग भाऊबरोबर झाली. भाऊनी ज्या टायमाला भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी मला घेऊन गेले ते त्यांच्यासमोर पाच सहा प्रश्न विचारले. आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेली पाच वर्षे इथं होतो. आता त्यावेळेला मला काय तुम्ही तुमच्या भाषेत काही पण म्हणा, ऐकलं नाही, माझ्या डोक्यात पाणी झालं होतं. आणि मी भारतीय जनता पार्टी सोडली आणि त्याच्यानंतर परत जेव्हा जाण्याचा प्रसंग आला तेव्हा भाऊनी मला विचारलं का शहरामधील सर्व आमदारांना विचारलं का, सगळ्यांची एनओसी आहे का, सगळ्या आमदारांनी सांगितलं का एनओसी आहे, सर्व पदाधिकाऱ्यांची एनओसी आहे का, म्हणे आहे. म्हणे आर एस एस वाल्यांची काही तक्रार, म्हणे काही नाही, त्यांची पण एनओसी आहे. हे जेव्हा हे सगळे प्रश्न मी ऐकले आणि सगळ्यांची एनओसी आहे आणि सगळ्यांनी घ्यायला हरकत नाही असं सांगितलं, मी म्हटलं चला एम पी सी पास झालो मी, बरोबर आहे ना. म्हणजे आता भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी पण येईल, कोणी उठेल सुटेल आणि प्रवेश करेल असं नाही. त्याला पूर्णपणे चेक केलं जातं, त्याचं बॅकग्राऊंड चेक केलं जातं, त्याचं police रेकॉर्ड चेक केलं जातं, लोकांचा कल काय आहे हा सुद्धा चेक केला जातो आणि तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला जातो.
माजी उपमहापौर भिकूबाई बागुल यांच्या कामाचा उल्लेख करत त्यांनी विकासाचा ध्यास पुन्हा एकदा जपण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचे पक्षात स्वागत करत महानगरपालिका निवडणुकीसाठी सज्ज होण्याचे आवाहन केले.
गेल्या वेळी बारा वर्षापूर्वी सुंदर असा कुंभमेळा आपण त्या ठिकाणी केला.
अतिशय सुरक्षित सुंदर असं कुंभमेळा आपण त्या ठिकाणी केला. कुठे त्याला गालबोट लागलं नाही, कोणी जखमी झालं नाही, कोणी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलं नाही. नाही तर गेल्या कुंभमेळ्यामध्ये वीस पंचवीस जण त्या ठिकाणी चिखलाच्या गेले होते, दगावले होते. पण आता यावेळी गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट गर्दी राहील. आणि म्हणून आपली जबाबदारी मोठी आहे, आपल्या सर्वांची जबाबदारी. आपण त्याला आपण भेटू बोलू, पण यावेळेला आपली जबाबदारी मोठी आहे. कारण आपण बघितलं असेल प्रयागराजमध्ये केवढी गर्दी झाली, केवढ्या कोटी लोक त्या ठिकाणी आले. आणि म्हणून नाशिकमध्ये तीच गर्दी तशीच गर्दी यावेळेला होणार आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना त्या निमित्ताने कामाला लागायचं आहे. आणि म्हणून आपण सर्व एकत्रित राहिलो पाहिजे. आज देश आपल्याला एक ठेवायचा आहे, देशाला मोठं करायचं आहे, देशाला सुरक्षित करायचं आहे. आणि त्यासाठी आपापले त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्या आपल्यामध्ये वादविवाद न करता आपण सगळेजण एकत्रित राहिलो तर मला वाटतं काही आपल्याला अशक्य नाही. Nashik एक वेगळं नावलौकिक आहे. Nashik शहर म्हणजे एक आगळं वेगळं महाराष्ट्रातलं शहर आहे. सगळ्याच क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये अतिशय पुढारलेलं असे शहर आहे. आणि या शहराचा शहराचा चेहरा मोहरा आपल्याला पुन्हा या ठिकाणी बदलायचा असेल तर आपण या ठिकाणी सगळेजण एकत्रित राहिलो पाहिजे. म्हणून सुनील भाऊंनी, मामांनी, त्यांच्या सर्व टीमने आज अतिशय चांगला असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये मी सांगितलं की शंभरचा आकडा पार एकशे बावीस मधून एकशे बावीस मधून शंभराचा आकडा आपल्याला नगरसेवकाचा पार करायचाच आहे. मागच्या वेळी सदुसष्ट होते, या वेळेला शंभर पार आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. कोणाला किती बडबड करून द्या, कोणाला किती गप्पा करून द्या, आता त्यांचा आकडा आपल्याला बघायचा आहे. हे जे सगळे वाचाळ येत आहेत, सकाळपासून संध्याकाळ रात्रीपर्यंत जी बडबड करतायत, यांना दाखवायचं आहे की बाबा तुम्ही फार बडबड करू नका, तुम्ही आता महापालिकेच्या निवडणुका मग सगळ्याच ठिकाणी महाराष्ट्रभर आहे, आपण रिझल्ट दाखवा.
या प्रवेश सोहळ्यास आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी मंत्री बबनराव घोलप, शहराध्यक्ष सुनील केदार, नेते लक्ष्मण सावजी, सुधाकर बडगुजर, श्रमिक सेनेचे अध्यक्ष अजय बागुल, बाळासाहेब पाठक यांच्यासह भाजपचे व श्रमिक सेनेचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.